और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ तालुक्यात गावठी हातभट्टीवर कारवाईसाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकाला धक्काबुक्की करण्यात आली आहे. मंगळवारी उल्हासनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जवान वसारगावच्या हद्दीत हातभट्ट्यांवर कारवाईसाठी गेले होते. यावेळी अविनाश वायलेने जवानांना धक्काबुक्की केल्यानं त्याच्यावर हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथ तालुक्यात दारू माफियांनी पुन्हा दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. गावठी हातभट्ट्यांवर कारवाईसाठी गेलेल्या निरीक्षकाला धक्काबुक्की झाल्याची बाब समोर आली आहे. मंगळवारी वसार गावाच्या हद्दीत हा प्रकार घडलाय. त्यानंतर तात्काळ राज्य उत्पादन शुल्क उल्हासनगर विभागाचे पोलीस शिपाई शरद बोर यांच्या तक्रारीनंतर हिललाईन पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. कल्याण पूर्वेतील ग्रामीण पट्ट्यातून गावठी दारूची तस्करी शहरी भागात वाढली असल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाईचा धडका हाती घेण्यात आलाय. नुकतीच ठाणे खंडणी विरोधी पथकाने द्वारलीत मोठी कारवाई केली होती. आता कारवाईसाठी गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकाला धक्काबुक्की झाल्यानं ग्रामीण भागात गावठी हातभट्टी चालकांची दहशत वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.